मी Priya Marathe, हो तुमचीच Priya Marathe. मला माफ करा, मी तुमचा मनोरंजनाचा प्रवास तुमच्याबरोबर अर्धवट टाकून गेले. देवाला माझं हसणं, माझं तुमच्याशी मरो तुमचं मनोरंजन करणं, माझं आयुष्यात पुढे जाणं हे देवाला बघवलं नाही की काय कुणास ठाऊक. देवाने माझ्यावरती हा अन्याय का केला? लहानपणापासून मला खूप शिकायचं होतं, एक डॉक्टर बनायचं होतं, इंजिनियर बनायचं होतं. परंतु अकरावीला गेल्यानंतर माझा आवड अभिनय क्षेत्रामध्ये निर्माण झाली आणि मी मनाशी ठरवलं, या आपल्या आपल्या आवडीला आपलं करिअर बनवायचं आणि याच्यातून लोकांचं मनोरंजन करायचं. आणि मी प्रवासाला सुरुवात केली. नशिबाने मला साथ दि दिली देखील. दोन तीन मालिकांमधून मी लोकांच्या मनामध्ये राज्य करायला लागले. माझा आत्मविश्वास आणखी वाढत गेला की मी अजून काही माझ्या प्रेक्षक वर्गांसाठी करू शकेन का? असं करत करत मी माझं काम करत गेले. परंतु मलाच मला कळलं नाही की नेमकं मला काय झालंय ते. या सुखानो या या मालिकेतून मी तुमच्या सेवेसाठी आले. पवित्र रिश्तामधून देखील मी माझ्या परीने तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न केला. kasmse मालिकेमधून देखील मी तुमच्या सेवेसाठी आले. दोन हजार बारा साली मला माझा जीवनसाथी मिळाला आणि मी आता म्हटलं सुखाने संसार करीन. परंतु कर कशाचं काय, देवाने आणि नियतीने माझ्यासाठी वेगळंच काहीतरी मांडून ठेवलं होतं. मी आयुष्याकडून चांगल्याची अपेक्षा करत होते, चांगलं काम करेन, लोकांचं मनोरंजन करेन, परंतु देवाला आणि नियतीला वेगळंच काही मान्य होतं. तुझेच मी गीत गात आहे या मालिकेचं शूटिंग करत असताना मला माझ्यावर आलेल्या संकटाची चाहूल लागली. मी त्याच्याशी झगडत राहिले, कारण मला यातून मार्ग काढायचा होता आणि माझ्या प्रेक्षक वर्गांचं मनोरंजन करायचं होतं. देवाने मला थोडी साथ दिली देखील, देवाचे आभार मानले आणि मी परत नव्याने उभी राहिले. परंतु कशाचं काय, नियतीला आणि काही वेगळंच मान्य होतं. देवाने परत आणि तेच संकट माझ्यापुढे ठाकलं. आता याच्यातून मी बाहेर पडते की नाही असं वाटायला लागलं. शंतनूने देखील मला खूप साथ दिली, परंतु देवाला हा माझा प्रवास मान्य नव्हता आणि देवानं मला आपल्याकडे बोलवून घेतलं. प्रेक्षक मायबाप हो, तुमचा आणि माझा प्रवास इथंपर्यंतचाच होता.